नमस्कार मराठी मंडळी, खासदाराचे आज निधन. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मृत्यू हे अंतिम सत्य जरी असले तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर असलेला तो मोठा आघात असतो, मग ती सामान्य, राजकीय किंवा वयोवृद्ध व्यक्ती असो. तर आता खासदाराच्या निधनाने पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये शोककळा पसरली आहे. देशाचा एक महान नेता या जगातून निघून गेला आहे, ज्याने कधीही कोणाच्या भीतीने काम केले नाही. तर समाजवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि देशातील सर्वात वयोवृद्ध खासदार शफीकुर्रहमान बर्क यांचे निधन झाले. ते चौऱ्याण्णव वर्षांचे होते. आगामी लोकसभा निवडणुकीत समाजवादी पक्षाने त्यांना संभळमधून उमेदवारी दिली होती. शफीकुर्रहमान बर्क हे लोकसभेतील सर्वात वयस्कर खासदार होते. ते पाच वेळा खासदार राहिले आहेत. त्यांच्या निधनाने पक्षाचे मोठे नुकसान झाले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.